Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कन्यारत्न प्राप्त दांपत्यांचा सन्मान माजी शिक्षक भारत बच्चे सर यांचा स्तुत्य उपक्रम. बच्चे सावर्डे येथे श्रीमती भारा यादव हायस्कूलचे माजी शिक्षक भारत बच्चे सर यांनी समाजात स्त्री जन्माचे स्वागत करण्याच्या उद्देशाने एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. दोन हजार चोवीस या वर्षात एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दरम्यान ज्या दाम्पत्यांना कन्यारत्न प्राप्त झाले आहे, अशा तेरा दाम्पत्यांचा सन्मान सव्वीस जानेवारी निमित्त करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक दाम्पत्याला प्रोत्साहनपर म्हणून एक हजार रुपयाची बक्षीस रक्कम प्रदान करण्यात आली. हा उपक्रम लेक वाचवा, लेक शिकवा, देश वाचवा व महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असून समाजात सकारात्मक संदेश देणार आहे. यावेळी सरपंच बाळासाहेब पाटील, उपसरपंच संजय पाटील, वारणा बँकेचे संचालक विनायक बादल, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, हायस्कूलचे व प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. News channel.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.